श्री माताजींच्या कृपेने रविवार 16 फेब्रुवारी श्री गणेश जयंती दिनी पुण्यातील श्री दशभुजा गणपती मंदिरात आयोजित सहजयोग सार्वजनिक कार्यक्रम यशस्वी झाला. पुण्यातील विविध भागांमधून 500हून अधिक भक्तांनी सहजयोग माहिती केंद्रास भेट दिली आणि सहजयोग केंद्रांचे संपर्क क्रमांक, टोल फ्री क्रमांक तसेच ऑनलाईन आणि ऑफलाईन ध्यानसत्रांसाठी सहजयोग शिक्षण यूट्यूब चॅनेलची माहिती घेतली. 125हून अधिक भक्तांनी पुढील ध्यानसत्रांसाठी आपले संपर्क तपशील नोंदवले. सकाळपासून संध्याकाळपर्यंत 75हून अधिक सहजयोगी परिवार सदस्यांना या कार्यक्रमात सहभागी होण्याचा लाभ मिळाला. हा मंगलमय कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सहकार्य केलेल्या सर्व सहजयोगी परिवाराच्या सदस्यांचे मनपूर्वक आभार.
आज है पूजन माँ का, आज है पूजन माँ का। पाओ सखीरी दर्शन माँ का, पाओ सखीरी दर्शन माँ का। निर्मल माँ का ध्यान धरे जो, निर्मल माँ का ध्यान धरे जो, निर्मल माँ का ध्यान धरे जो। तन मन धन से वो सुख पाता, तन मन धन से वो सुख पाता। पाओ सखीरी दर्शन माँ का, पाओ सखीरी दर्शन माँ का।
आज है पूजन माँ का, आज है पूजन माँ का। अपना जीवन कर ले निर्मल, अपना जीवन कर ले निर्मल, अपना जीवन कर ले निर्मल। हो जा संत इस तू जन्म का, हो जा संत इस तू जन्म का। पाओ सखीरी दर्शन माँ का, पाओ सखीरी दर्शन माँ का। आज है पूजन माँ का, आज है पूजन माँ का। श्रद्धा से जो नाम ले माँ का, श्रद्धा से जो नाम ले माँ का, श्रद्धा से जो नाम ले माँ का। सच्चा योगी वो बन जाता।